बारामतीत अठरा एप्रिलला राजकीय धुराडा उडणार. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार एकाच दिवशी भरणार उमेदवारी अर्ज. दोन्ही उमेदवारांकडून अर्ज भरण्याआधी केले जाणार शक्ती प्रदर्शन. शिरूरच्या जनतेला कार्यसम्राट खासदार हवाय की नटसम्राट खासदार हे जनतेनं ठरवावं, अमोल कोल्हेंवर अजितदादांचा निशाणा. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. केजरीवालांच्या अटकेला आव्हान देणाऱ्या या याचिकेबद्दल आज होणार सुनावणी. सांगलीत चंद्रहार पाटलांकडून महाविकास आघाडीचा मेळावा. आज दुपारी मेळाव्याला शरद पवार, उद्धव ठाकरे राहणार उपस्थित. उद्या इम्तियाज जलील यांच्या प्रचारासाठी असदुद्दीन ओवैसींची छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन सभा. वैजापूर आणि कन्नड या ठिकाणी होणार असदुद्दीन ओवैसींच्या सभा. राजू शेट्टी भरणार हातकणंगलेमधून उमेदवारी अर्ज. शेतकऱ्यांच्या उपस्थितीत भरणार अर्ज. देशांतर्गत विमान प्रवास पंचवीस टक्क्यांनी महागला. विस्तारा कंपनीच्या पायलटच्या सुट्ट्यांचा तिकीट दराला फटका. अंबरनाथ मंदिराची वार्षिक तीर्थयात्रा एकोणतीस जून पासून होणार सुरू. बावन्न दिवसापर्यंत चालणाऱ्या या यात्रेच्या नाव नोंदणीला पंधरा एप्रिल पासून होणार सुरुवात. माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा करण्यासाठी उत्तम जानकरांना देवेंद्र फडणवीसांनी नागपुरात बोलावलं. भाजपने पाठवलेल्या विशेष विमानाने जानकर नागपूरकडे रवाना. छत्रपती संभाजीनगरमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचं कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत. क्रेनच्या मदतीने मोठा हार घालत महिला पदाधिकाऱ्यांकडून दानवेंचं औक्षण.